सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा यार भावांनो, खरोखर प्लीज तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे रे भावांनो. मोठ्या मेहनतीनं व्हिडिओ बनवत आहे रे भावांनो, मोठ्या मेहनतीनं लाईव्हवरती येतोय तुमच्या. तुम्हाला सकाळी सांगितलं तर आपण गोड तर जग गोड, म्हणून म्हणतो भावांनो सपोर्ट करा. एवढे लहान पोरांनी गाणं म्हणेले काय मोबाईलवर आहे? एवढीशा लहान लहान पोरांनी गाणं म्हणेले अशी नी.
आता ये म्हणे आणि पुढे पण पाय माझ्याकडं.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
काय बाई राहिलं?
लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो प्लीज, ही कळकळीची विनंती आहे.
असं थंडगार वारं सुटतं पाहायचं.
शुभ दुपार, गुड आफ्टरनून भाऊ, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. लाईक करा. गेला भाऊ, जा जा जा. लाईव्हला लाईक करा, पटापट कमेंट करा.
10-12 किलो तुरी घ्या म्हणलं काका मला. तुला खरंच पाहिजे ना तुला का जसं वावरेच काय नाही पण वावरेल म्हणतो तुला वाटतं ना तुम्ही ते पोरगी अशी रडू ती म्हणते रडू नको रे, रडू नको म्हणले अजिबात. तू कधीच राहिली तू करायचं करते.
आलं की बसतो पडून.
लाईक करा लाईव्हला पटापट, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
वा मम्मी मम्मी ना खारुडी खाल्ली.
मग काय आणि ना.
खाता असेल तर दे ना तुला.
पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा प्लीज, ही कळकळीची विनंती आहे फ्रेंड्स.
खाता असेल तर दे ना.
आपण गोड तर सगळं जग गोड भावांनो, म्हणून म्हणतो एकमेकांशी प्रेमाने वागा.
तो खातो का? चवदार लागतं खाता.
आणि आपलं कोणाचं चॅनल असेल तर नक्कीच नक्की मला सांगा. पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो. झालं का सर्वांचं जेवण वगैरे? दोस्त बनके. नमस्ते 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 गट्टी 35, स्वागत है आपका हमारे लाइव में. Thank you thank you. आपका चैनल है क्या भैया?
काढून दिला ते आता पाणी एसी बर बाई आता.
आपका चैनल है तो बताइए.
हं. पाणी म्हणे ऊन पाणी म्हणे.
ये गाली देता का?
ते म्हणे कोण टाकीत पाणी नाही का म्हणतात. बाया पाणी नाही म्हणे म्हाताऱ्याला दुसरं चांगलं चांगलं टाकीत पाणी ऊन गाडी म्हणे इथं आता. तिनं काल काम धरलं पाहिजे तुझे मायावाला त्याच्यावाला तर मायावाला धरला.
भैया आप आना है तो आओ मत, नहीं तो नहीं आना है तो मत आओ.
तिथं तर सही नाही झालं म्हणे.
आना है तो आ जाओ.
उगाच बोललं किती बोललं बायको दारू
आपको कोई निमंत्रण नहीं दिया, आपको भाई बोला था मैंने, तुमने तो बोला लाइव बंद करो. मैं आपकी जेब में से पैसे नहीं निकाल रहा हूँ भैया, और आपके पापा का नहीं खा रहा हूँ मैं, समझे क्या? लाइक बंद करो, लाइक बंद करो.
तिनं पिलं ना म्हणा मी काय म्हणलं नाही.
जानते हो तकलीफ देना कितना आसान है? जरा अच्छे से कमेंट करो भैया, नहीं तो हमें कंप्लीट करना अच्छा सा आता है. मराठी लोग हैं हम.
पहिलं कुठं नेलं?
बैल नेऊन बांधली तिकडं वावरात.
हं? कुठं?
लिंबाखाली.
काही डबा खाली.
नाही नाही.
नाही, माळावर नाही बसलो हो. तिथं बाजू नाही का नाही आता.
आपल्या तिथं काय
आपको मैंने भाई बोला था ना भैया, तो तुमने बोला लाइव
ऊन लागत नाही का याले?
लागत नाही इथं ऊन कुठे आज
बंद करो. आपको कुछ मांगा था मैंने?
बैस ना.
हं. आज नाही घरातलं बैल पाहायला आलतो मी.
तो आपको भाई से भाई बोला था मैंने, तो आपको क्या, आपने क्या बोला लाइव बंद करो. मैंने आपको क्या बोला, क्या चल रहा है भाई? तुम तो डायरेक्ट इसलिए. सर्वांना विनंती आहे कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपका भी चॅनल है तो बताइए भैया.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
काय खबराला काय करतो
पाच लोक आहे शिशी पते.
खारुडी.
अरे काय गौराला?
खारुडी.
सब लोग लाइव को लाइक करे भैया.
आता झोपलो ते तुम्ही गेला ना, तुम्ही गेले की नाही त्यापासून झोपेल ते.
आता
आता उठलं.
बापरे.
माझ्या बाजार देश निघून गेलं तर.
जल्दी जल्दी लाइक करो लाइव को.
ते औषध टाकून आला का उठलं.
चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया.
गेला आता इथे चौक म्हातारा दारात.
कोण कोण गेलं दादा?
कोणाला बांधला?
दादांची.
दादा, मोठी माय.
हा.
दादा, मोठी माय, वहिनी, भैया.
पोरीचा 14,300 आणि पोराला 12,000 रुपये देऊन दिले.
12,000चा का?
हा, दिले काही करेन, कसा घेईल कसा राहील.
हा मग. काही एवढा माग नाही पडला मग.
बापरे, एवढा ड्रेस महागाडा त्याला.
दोन्ही नाही वाढ पोरी पण.
तो म्हणे एकच बोलवलं होतं म्हणे त्यांना 12,000चा.
कोण म्हणे?
किती दिलं म्हणे?
कमेंट करा भावांनो पटापट.
बाबा 12,000चा घ्या, किती हजाराचा घ्या.
बस्ता बांधायला कोण कोण येलं पोरीचा?
मग कमी झालं.
बाया त्या कोणी?
बया.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
कोणी ती नाकी बाई होती कोणी.
पल्ली.
पल्ली होती, पल्ली माय होती, पल्ली मग चुलत्या होत्या दोन्ही.
दोन्ही बी होत्या का?
हा.
कविता काकू बी होती.
कळकळीची विनंती आहे भावांनो, सबस्क्राईब करा चॅनलला.
साडी घेतली का?
कोणाची?
साडी घेतली, घागरा.
हे आम्ही कुठं पाहिलं, घागरा घेतली, साडी घेतली.
आता काय आजची काय 8, 16, 8, 24, 16 तारखेला. 16 दिवसच राहिलं हा.
आता जमली ताप आहे ना? त्या टोपीचे ताप केले.
हा.
काय?
दोन केवढे केवढे बसले.
आणि ती खडं त्या पोरीने दिलं 30 30 रुपये म्हणे.
हम्म.
आणि क्वांटावर आणल्या पोरीने 40 रुपयाला दिली, 80 रुपयाला दोन.
काय?
आणि आपल्या बाजारात आहे ना, 100 रुपयाला दोन दिले.
100 रुपयाले?
हा.
लाईक करा भावांनो प्लीज आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
आणि त्या पाहिलं घ्यायला त्यांच्या दादाला मोठी लाट घडी, ते सीताफळ मोठं लाट घडी.
मी तुमच्याशी गप्पा मारायला येतो भावांनो लाईव्हवरती. जरा ओळख वाढती, एकमेकांशी प्रेम वाढतंय, एकमेकांमध्ये गोडवा तयार होतो.
संपल्या. आणि चहा पिला गलास भरून.
चालतो का घरी? ए, घरी चालतो का?
गावात.
होता आज बसेल गाडी आणली तो.
म्हणून म्हणतात ना, आपण गोड तर जग गोड.
काय?
दोन केलं जाईल ना.
घरी बसेल होती, आणली तो.
नंतर गेला असं दोन केलं.
आणि कोण आलं तर घर उघडं होतं.
तिकून आल्यावर का?
हा. हो.
दे ना वा.
काय?
खारुडी मागवायला ते.
कुठे झाल्या नाही हे झाल्या.
मग घरातले बी झाल्या काय? दे पटकन.
घरातून ये ना.
द्या त्याच्याच नाही.
एका ती खाल्ली.
किती दिली? एक दिली का?
एकच खाल्ली होती मी.
सर्वांनी कमेंट करा पटापट.
कोरडे.
एकच पराठा खाल्ला मी.
आणि त्यानं?
ते खातं, तिला आवडत्या. चवदार होईल, चवदार होईल.
खाऊ दे.
बापाशी बोलायचं तर बोलत नाही, पोरं झोपले.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा.
हम्म?
हा.
मला बाहेर कोण बसला? लाईन नाही.
हा.
लाईन नाही करा.
लई ना असन, पण आम्ही झोपातून उठलो ना, ती ओळणं चालूच बसलो, मग इथे खाली भास टाकून गेली.
झोका बांधायला का तिला?
आतून घरातच होतो.
घरात नेलं होतं. 14,000त का?
14,300.
हिचा पल्लीचा आणि त्याचा 12,000चा.
दिल 12,000 रुपये केवढ्याचं घेईल तेवढे जरा.
हॅलो महाराज, नमस्कार नमस्कार. हॅलो नमस्कार. बसलो भाऊ. हो. शुभ दुपार भाऊ, तुझं झालं जेवण?
मग ती 2,000 तो वाढेल, मग पल्ली आहे ना.
हम्म.
सर्वांना विनंती आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. हम्म.
लागली हिंडायची रे.
हम्म.
आपली बहीण ना.
हा.
हो का? चांगली आहे का?
हम्म.
नमस्कार नमस्कार.
पोरगं लय बाळ्याने करतं का?
वर्गसले बावळ्यानी करतो तुम्ही.
हो.
अरे यार का मागे एक आहे ना.
मग तुला ओळखलं ना रे बाबा.
हरी आलतं.
हम्म. तुला ओळखलं नाही काय?
त्याला घेऊन आलता का?
ला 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 ला
नाही नाही.
इथंच आहे.
ला.
इथं तिथे.
पोरी असेल तिच्याजवळ.
तरररररररररररर.
कस काय रे मग?
चांगली आहे.
काय?
चांगली, मग बॉम्बटे येईल जरा.
नाही गिरल ते.
नाही नाही, इतके नाही घेणार बाबा.
अरे साहिलच आहे भाऊ.
बैल का?
त्यांची
पाहिला नाही ना, एवढं होतं जाणखू. आता बोंबूट बी आकडे आकडे चाललंय.
राहीनच थोडीफार.
हा, उभं राहील.
थोडीफार नाही.
बैल का? तू गेलता का?
चालली की बैल पाहायला चालते की इकडं. चांगली आहे.
Thank you thank you.
मकान होती.
नाही थंडी नाही पाऊस नाही.
हो हो मग.
ए बाई,
ला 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 ला
तिथून लावून बाजवा नाही तर.
राव जरा गाडी जरा
ला ला.
आ.
गाडी जरा जाणार.
जाय.
कोण गावात नाही करत आहे?
अरे मी बसलो इथं अंगणामध्ये, ग्राउंडमध्ये आमच्या.
मस्त बारीक आहे आमच्या गावात.
हं.
येतच नाही तरी बसतच नाही.
ग्राउंड मला उद्या कठीण करायला.
मी कटिंग दाखवतो आता चांगली.
अरे नाही ना रे बाबा.
हम्म.
कटिंग बसवलं जाऊन.
काय?
कटिंग कोण बसवलं म्हणलं?
अरे असं काही नाही भाऊ, मला विचारलं काही नाही.
किती नाही आलं, किती द्यायचे पैसे?
हं.
हो म्हण बाबा, आता तुम्ही द्या, तुम्हीच मोठे म्हणे सारे.
हा.
तुम्ही द्या म्हणे, कधी द्यायचे तर.
ते सारखं म्हणतात.
नाही नाही, दुसरे लोक तिथे ते.
हा.
द्या म्हणे तुम्ही सारे.
हो भाऊ, आहे ना.
हा.
वा म्हणे मोठे लोक.
हा.
मोठ्या मला दाखवून दिलं 12,000 रुपये.
हा. तो दिले मग.
ते म्हणे.
थांबा भावा, मातीचा खडा टोचला ना.
हा.
कुठे घ्यायची का? पाणी प्यायचं, पाणी देऊ
होय होय रे भाऊ, आहे ना.
ए बोल.
नेमकं पाणी पिलं ना, पाणी पिलं नाही इकडं आपण.
पाणी पिया.
भाऊ चालवतो त्याला, मी अपंग आहे, मी कसं आणू शकतो रे भाऊ ट्रॅक्टरला?
पाणी लागलं का कांबड्या भरून द्याय.
मी दिसतो का पण?
थोडं म्हणून दे.
बरं, मी दिसतोय ना?
आणि काय शिकेल दादांची?
आल्या सोबत तिथं जर आले मग तिकडे.
हम्म. पडलं पाय खाली एक. ए पुरी, खाली पडलं एक, खाली.
ते खाली पडून.
दोन्ही पाडून टाकल्या.
हम्म.
गदव.
तिथून काढ नाही फेकून दे.
अरे बरोबर रे, ते टॉकबॅक सेटिंग नाही का आपल्या?
अहो ते पाण्यातलं तर भरण.
मी दिसतोय ना?
तिकडं मी आणते.
हम्म.
जांभळ्याची रोज झोप घेऊन चनी गधा.
कमेंट अडकले का? कमेंट अडकल्या.
चालतो बोल गावात. हम्म? ऐ, गावात चालतो. कुठे गाडी आपली? ध्यानात राहिली गाडी.
पाडणं चाललंय. मला वाटलं तू तिकडे जायला का काय?
हो का? Thank you.
ते मारणे राहिले का एक मारणी गेले ती बांधून राहिली मुरगाला असेल पाण्यात डुबली ती.
हो का?
वळून राहिली आई बाप्पा बेजार म्हणला आले.
बरोबर आहे. मी पाच कांड आहे ना, पण एक, दोन, तीन.
खाली काय धोरण टाकायला ते नाही म्हणे ना आता बांधणं झालं काही.
Thank you.
या गोष्टी ती मला तुझ्या ना.
हे काय मोबाईल ट्रॅक्टरवाणी स्लो स्लो चालतो रे, बसवानी.
हो.
जुनं काढून टाकू हं?
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भावांनो. तीन लोक ICC वरती.
ती कोण बोललं?
<clears throat>
असं दिसलं ते
ते नाही का रे, तुझ्या मोबाईलला पण ऑप्शन ते ॲक्सेसिबिलिटीचं.
आज दिवसभर गेला.
बरोबर आहे होतं ना रे, म्हणजे ते बोलताय ना आता साहिल आता लाईव्ह आहे, तुझं चॅनलचं नाव आलं समजा, आता साहिल आता लाईव्ह आहे, ते वाचून दाखवतं. तिथं डबल टॅप करून क्लिक करायचं.
चालतं मग.
सर्वांना विनंती आहे, सबस्क्राईब करा भावांनो.
काय रे, गोळ्या होत्या ना याच्यात?
हो.
काय केलं का?
अरे माझ्या चॅनलचं नाव तेच आहे ना रे, मी आयडीला नाव ते टाकलेलं आहे. सर्वांना व्हिडिओ शेअर करा भावांनो.
हम्म.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. नाही डोळ्यात फूल फूल पे बने
हे खालून छाटलं गेलं दोन दोन झाडाला रोटवलं इकडे.
बंगाल टायगर.
खाली त्या मुंबईच्या खालच्या बाबारे आली.
हम्म. हम्म.
दिलीप भाऊंना मोठा बनवा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो.
1000 रुपयाची निंबू तो थोडी गेली.
पाणी
हो.
हा.
पाणी
पण कोणी येतं आणि कोणी नाही येतं.
निंबू गेली 10-15 किलो निंबू.
मस्त लागते
कोणी पाहत घेऊन गेलं. अरे कधी मटणात तर खात नाही कोणी.
काय ते?
लिंब.
रसा.
चार लोक ICC वरती लाईक करा भावांनो लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुम्ही पण गप्पा मारा भावांनो. जे कोणी मोठे असतील माझ्याहून त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या.
आंबे आता लय महाग असेल ना.
चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. आपण गोड तर सर्वच गोड.
आंबे बी किती?
100 रुपयाची 1.5 किलो होती का मंगळवारी?
मंगळवारी स्वस्ती असन. आता ऍडव्हान्स मध्ये लय महाग.
असं आड मारते. 140 रुपये म्हणते.
ते बार्डीचं म्हातारं, ते बार्डीचं तुमच्या.
हम्म.
नाना पडला तर.
Thank you भाऊ, thank you.
Kilo 2 kilo बी असली तर आणते ती बाजारली.
सर्वांना विनंती आहे भावांनो, पाच लोक ICC वरती बघू नका भावांनो, आपण पण
लिंब
लिंब आणतो एखादं किलो 1.5 किलो बी असली तर.
कमेंट करा. मोठे छोटे माझ्याकडून
कोणाचं?
रुपये किती उरले?
असतील तर सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
कुठं जायचं?
हम्म.
मला पण तुमच्यात
हा,
अरे, 5 रुपये दोन दिली तर रुपये किती काढवले?
राहण्याची सवय आहे. तुम्ही सर्व माझे मित्रमंडळी आहात.
पावशेर धरले ते असं व्यापाऱ्यांनी
कोणी माझे मोठे भाऊ असतील,
काका, लिंबले मागे.
500.
2 किलो बी म्हणले तर 200 रुपये उरले.
कोणी वडीलधारी माणसं असतील तर लाईक करा दादांनो.
म्हणलं लिंबले मागे.
आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा.
घेतेस.
मला बोरकडच्या पाहुण्या निंब सांगितले ते तर 25 रुपयाचे पाचच दिले.
ते आहे बरं.
पाचा पाचा 25 म्हणजे 5 रुपये लिंबू एक काय?
मग होतं तवा.
अरे, एक चालती का मिरच्या का काही नेणं होतं मार्केटला. अरे, तोडीने एक पोतडी भरून लिंब आणली ना, हे काटे अंगाला कच कच.
कमेंट करा भावांनो पटापट.
आणि तिकडे गेली ती पोतडी तर वापस नाही आली.
हा.
आज काय भाऊ जेवण?
हा.
कढी खाल्ली भाऊ.
कोण आहे? नाही. हा.
सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, ही कळकळीची विनंती आहे. सर्वांना विनंती आहे. बघतात नुसते मित्रांनो, अरे बघू नका.
25 किलो.
का मी डोळ्यानं वाचू शकत नाही, कारण की दिसतच नाही ना.
नाही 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 फोन.
मग मी बोटानं स्वाईप स्वाईप करतो. ब्लूटूथ ऑन कानामध्ये ऑफ करेल साऊंड.
पाणी पाजा
तुम्हाला साऊंड वाजवला तर तुम्ही पळून जातात लाईव्हवरती, लाईव्हवरून.
सकाळी गेलत्या ना?
गेलता ना.
तर आता तरी कमेंट करा भावांनो.
कुठं जाणे? कुठं जाणे?
बाबांनी म्हटलं ना चालतो गावात.
विमान आलं रे भाऊ.
कुठेच गाडीवर.
शिंग तिकडेच पडेल होते कधी.
हम्म. पडले पडले आता हे.
जखमा इंजेक्शन मारायला ते पटकन. क्वालिटी पटकन ते पटकन.
कोरडे पडे खपले नाही कोरडे त्याच्या. आधी लांब नेलं तीच नाही आमचं.
कावळ्याची मजा लागली पण काही म्हणा.
हे वखर पाहिजे. ते जास्त धरलं वावरामध्ये
चालू होऊन जाईल.
हम्म.
तोर करू का?
शिंगाचाच कोबळा काढून घेतला त्यानं.
मग.
कावळ्यानं.
चालतो मग.
दे ना वा. काय वा? काय लागतं?
काही नाही ना. ते धरलं होतं.
येडी बाळाची मावशी.
नाही नाही, हिची जाणून कोणाची पोरगी होती ती?
कुठं?
पल्ली संगी.
सर्वांना बाय बाय.
पल्ली संग होती का तिकडून आली ती?
नाही नाही, कोणाची येत होती. मी म्हणलं हिची का
हा, ती बिर्याणी.
काय ग?
हा.
त्या आताच पोरगी असेल ना, गुड्डी.
तिने मातेची असेल ती पण.
म्हणजे असेल बहुतेक.
नाही नाही, संदीपाची पोरगी काळी आहे.
नाही ना, गोरी पाणी ती.
संदीपाची पोरगी बत्ताडी पोरगी, सोनीची पोरगी असेल ती.
तिन्ही पण एवढी उच्च होईल का ती पोरगी?
सोनीची सोनीची पोरगी.
पोरगी असेल.
पण त्या वाणी पोरगी होती.
हा, एवढी तो एवढी होती.
एवढी संदीपाची पोरगी.